नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं स्पेक्ट्रम अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये ऑप्शनल विषय कसा निवडायचा याबद्दल आपला व्हिडिओ होता, तो सर्वांनी बघितलाच असेल. त्यानंतर बघा, त्या व्हिडिओमधून आपण काही मुद्दे जे आहेत ते बऱ्याच विद्यार्थ्यांनी शॉर्टलिस्ट केले असतील. त्यांनी त्यांचे 26 आपण सब्जेक्ट बघितले होते. त्या 26 सब्जेक्ट पैकी बऱ्याच विद्यार्थ्यांनी असे 3-4 सब्जेक्ट किंवा 2-3 सब्जेक्ट ते वेगळे काढले असतील. जर त्या सब्जेक्ट्समध्ये तुमचा जिओग्राफी हा विषय असेल तर आज आपला हा video geography as a optional या विषयावर असणार आहे. ठीक आहे, तर जिओग्राफी हा विषय असा आहे बघा की आपण लहानपणापासून जिओग्राफी शिकतोय. म्हणजे वर्ग 5 ला आपल्याला जिओग्राफी आहे बघा, 5वी पासून UPSC पर्यंत जिओग्राफी हा विषय आपण बघतो. म्हणजे जिओग्राफी या विषयाचा इम्पॉर्टन्स आपल्या आयुष्यात किती आहे ते आपल्याला माहिती असेल. त्यानंतर आपण शाळेत ज्यावेळेस शिकायला जातो पहिल्यांदा आपल्याला एक तर दिशा शिकवली जाते, त्यामुळे सुरुवातीपासून आपण जिओग्राफी हा आपल्या बोलण्या चालण्यात असू द्या किंवा आपल्या वागण्या बोलण्यात असू द्या ते आपल्याला माहिती असतं. सो खूप असा माहित नाही असला असा विषय नाहीये, फॅमिलियर विषय आहे, जीएस ला पण आपल्याला तो विषय आहेच. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जिओग्राफी ऑप्शनल निवडावा की न निवडावा याबद्दल मी बोलणार आहे. आणि मी अजिबात तुम्हाला कन्व्हिन्स करणार नाहीये की जिओग्राफी ऑप्शनल घ्यावा म्हणून. फक्त माझा हा तुमच्यासाठी एक अनबायस व्हिडिओ असणार आहे, जिओग्राफी हा ऑप्शनल घ्यावा की नको यासाठी. ठीक आहे, चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आपण सर्वात आधी या विषयाचे फायदे आणि तोटे बघू, त्यानंतर मी एक एक टॉपिक तुम्हाला एक्सप्लेन करेल. ठीक आहे, बघा सर्वात आधी जिओग्राफीचे फायदे काय आहेत बघा. हा तुम्हाला जीएस मध्ये हेल्प करतो. म्हणजे जीएस मध्ये आपण ऑलरेडी जिओग्राफी शिकतो, त्या जिओग्राफीमध्ये त्या जीएस मध्ये आपल्याला जिओग्राफी हा विषय हेल्प करू शकतो. हा टॉपिक मी इन डिटेल पुढच्या याच्यात घेते तुम्हाला. ठीक आहे, त्यानंतर बघा डायग्राम आणि मॅप्स द्वारे चांगले गुण मिळवू शकतो. म्हणजे बघा बाकीचे जे विषय आहेत त्या सगळ्या विषयांमध्ये आपण डायग्राम्स असेल किंवा मॅप्स असतील त्यांचा यूज तेवढ्या प्रमाणात नाही करू शकत जेवढा आपण जिओग्राफीमध्ये करू शकतो. जर तुमचा ड्रॉइंग चांगलं असेल किंवा ड्रॉइंग ज्याचं चांगलं नसेल तरी चालेल, पण ज्याला मॅप्स व्यवस्थित जमत असतील, एखादी गोष्ट एक्सप्लेन करता असेल, टी डायग्राम्स असतील, कन्सेप्टच्या गोष्टी ज्या आपण उपप्रकार असतील, अशा गोष्टी आपण जर ट्री डायग्राम टू जर वापरता येत असतील तर या विषयामध्ये तुम्हाला चांगले गुण मिळू शकतात. ठीक आहे, त्यामुळे हा सायंटिफिक सब्जेक्ट आहे बघा. सायंटिफिक सब्जेक्ट म्हणजे काय, तर सायंटिफिक सब्जेक्ट हा असा असतो की ज्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला कन्सेप्च्युअल माहिती असणं गरजेचं असतं आणि ते ह्युमॅनिटेरियन बॅकग्राऊंडचे सब्जेक्ट नसतात, फिलॉसॉफिकल सब्जेक्ट नसतात आणि त्या सब्जेक्टचे आन्सर रायटिंग जे असते बघा ती स्ट्रेट फॉरवर्ड असते. जी आन्सर रायटिंग करायची ते स्ट्रेट फॉरवर्ड करायची. तुम्हाला त्याच्यासाठी कुठल्याही म्हणजे आपण म्हणतो ना घुमवून फिरवून नाही लिहायचंय, सरळ सरळ उत्तर आहे, सरळ सरळ ते लिहिता येतं. कन्सेप्ट एकदा डोक्यात शिरला की मग त्याचं उत्तर आपल्याला लिहिता येतं. त्यानंतर बघा स्टडी मटेरियल याचं इझिली अवेलेबल आहे. Geography as a optional UPSC मध्ये खूप फेमस सब्जेक्ट आहे, त्यामुळे आता आपल्याला जर राज्यसेवेला ऑप्शनल असेल तर त्याचं मराठी ट्रान्सलेशन तुम्हाला आरामात मिळतं किंवा आपल्याला मराठीसाठी म्हणजे जीएस साठी जे राज्यसेवेसाठी जे बुक्स आपण युज करतो त्यातील ते बुक्स पण आपण युज करू शकतो. त्या व्यतिरिक्त पण काही पुस्तकं आहेत, जसं आता मी त्या पद्धतीने आपण तसे पुढे डिस्कस करूयात, तर ते पुस्तकं पण आपण रेफर करू शकतो. त्यामुळे मराठीत जॉग्रफीचा जे मटेरियल आहे ते अवेलेबल होऊन जाईल. आणि इंग्लिशमध्ये तर तुम्हाला विषयच नाहीये त्याचा, म्हणजे इंग्लिशमध्ये तुम्हाला फुल प्रूफ ते मटेरियल मिळणार म्हणजे मिळणारच. त्यानंतर बघा आता याच्यात तोटे आपण डिस्कस करू बघा. एक तर सर्वात आधी जॉग्रफी म्हटलं की सगळ्यांच्या तोंडून एकच वाक्य असतं की याचा syllabus वास्ट आहे. ठीक आहे, मान्य आहे syllabus थोडा वाईड आहे, मोठा आहे syllabus ऍज कम्पेअर टू बाकीचे ह्युमॅनिटीजचे सब्जेक्ट असतात त्या सब्जेक्ट पैकी थोडाफार याचा syllabus आपल्याला मोठा बघायला मिळतो. मॅप्स आणि प्रॅक्टिस, मॅप्सची प्रॅक्टिस जी आहे ती त्याची गरज असते बघा, कारण जर तुम्हाला मॅप्स नाही काढता आले तर फक्त तुम्ही जॉग्रफीमध्ये उत्तर लिहून मार्क्स कव्हर करू शकत नाही. तुम्हाला मॅप्स काढता आले पाहिजे, तुम्हाला डायग्राम्स जमल्या पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर हा एक आहे आणखी एक, याचा सक्सेस रेट जो आहे ना बघा, जेवढ्या विद्यार्थी, सक्सेस रेट म्हणजे काय, जेवढ्या विद्यार्थ्यांनी जॉग्रफी ऍज अ ऑप्शनल घेतलाय तेवढ्या विद्यार्थ्यांपैकी किती विद्यार्थी पास झाले आहेत जॉग्रफी ऑप्शनल घेऊन, त्याला म्हणतात जॉग्रफीचा सक्सेस रेट. ठीक आहे, मग हा सक्सेस रेट जॉग्रफीचा आहे बघा 5 ते 7%. हा सक्सेस रेट ऍव्हरेज आहे, खूप कमी पण नाही खूप जास्त पण नाही. काही काही सब्जेक्टचा ऍव्हरेज रेट 10% पर्यंत जातो, जसं की अँथ्रोपॉलॉजी असेल, सोशिओलॉजी असेल, अशा काही सब्जेक्टचा जो ऑप्शनल असतो, सॉरी स्कोर असतो तो जातो आपला 10% पर्यंत, पण जॉग्रफीचा 5 ते 7% आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, हे आता फायदे झाले, तोटे झाले. आता या व्यतिरिक्त काही इंटरेस्टिंग पॉइंट्स आहेत, डिटेल्स आहेत, ते आपण बघूयात.
बघा, हा जो आहे ओव्हरलॅप करतो बघा जीएस सोबत. तुमचा जॉग्रफी ऑप्शनल हा तुमच्या जीएस सोबत ओव्हरलॅप करणार. आता कुठे कुठे ओव्हरलॅप करतो ते आपण जाणून घेऊ. बघा, GS1 मध्ये भूगोल आहे, सगळ्यांनाच माहिती आहे GS1 मध्ये भूगोल आणि आहे म्हणून. त्यानंतर येतं भारतीय समाज. आता भूगोल मी तुम्हाला एक्सप्लेन करायची गरज नाहीये, जी आपला जॉग्रफी ऑप्शनल भूगोलला कसा हेल्प करेल हे तुम्ही समजू शकता. त्यानंतर येतो आपला दुसरा म्हणजे भारतीय समाज. तर भारतीय समाज कसा हेल्प करेल? आपण जी इंडियन सोसायटी अभ्यासतो ती इंडियन सोसायटी जी सोसायटी कशी बनते, तर सोसायटी प्रत्येक ठिकाणच्या सोसायटीचं कल्चर वेगळं असतं, तिथलं ऍटमॉस्फिअर त्या पद्धतीने असतं आणि ज्या पद्धती भौगोलिक परिस्थिती जशी असेल त्या पद्धतीने तिथली सोसायटी चेंज होते, कल्चरली चेंज होते, त्यांच्यामध्ये विविध गोष्टी बदलल्या जातात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी. मग त्याच्यासाठी जॉग्रफी हा मेजर रोल प्ले करतो. जर तुम्हाला त्या ठिकाणची क्लायमेट कंडिशन असेल, त्या ठिकाणची भौगोलिक रचना असेल, हे जर चांगल्या पद्धतीने माहिती असेल तर त्या ठिकाणचा म्हणजे सामाजिक परिस्थिती तुम्ही समजून घेऊ शकता चांगल्या पद्धतीनं. तर इथे तुम्हाला बऱ्यापैकी हेल्प होते. ठीक आहे. त्यानंतर येतात बघा GS2 मध्ये. GS2 मध्ये इंटरनॅशनल रिलेशन. आता इंटरनॅशनल रिलेशन हा इतका डायनेमिक सब्जेक्ट आहे की तो तुम्हाला मॅप्स आणि जॉग्रफी शिवाय तुम्हाला समजूच शकत नाही. इंटरनॅशनल रिलेशन शिकायचे असतील तर सर्वात आधी तुम्हाला सगळ्या देशांची माहिती पाहिजे, सगळ्या प्रदेशांची माहिती पाहिजे, तिथली इकॉनॉमी काय आहे, त्यासाठी तो देश काय आहे ते माहिती पाहिजे, तिथली भौगोलिक रचना कशी आहे ते माहिती पाहिजे, जसं कुठल्या देशाकडे कुठले मिनरल्स सापडतात या गोष्टी तुम्हाला माहित पाहिजे. मग तो पार्ट कुठे येतो? जॉग्रफीमध्ये. तुम्हाला जर माहित असेल की या देशात या पद्धतीचं उत्पादन होतं, कृषी उत्पन्न होतं, त्यानंतर मिनरल्स असतील किंवा आणखी कुठल्या प्रकारचं जर तिथे साठे सापडत असतील तर मग तो देश आपल्या जिओपॉलिटिकल इंटरेस्टनुसार कसं काम करेल ते येतं सगळं इंटरनॅशनल रिलेशन्स मध्ये. म्हणून इंटरनॅशनल रिलेशन्सचा चांगला अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला जॉग्रफी चांगला आलं पाहिजे आणि जॉग्रफी ऑप्शनल जर घेत असाल तर तुम्हाला इंटरनॅशनल रिलेशनसाठी एक खूप चांगल्या पद्धतीचा सेन्स क्रिएट करता येतो. ठीक आहे. म्हणजे आपण GS1 बघितलं, GS2 बघितलं. आता पुढे बघूया GS3 मध्ये पण आपल्याला हा हेल्प करतो. तर GS3 मध्ये बघा, GS3 मध्ये इकॉनॉमिक डेव्हलपमेंट. आता कुठल्या प्रदेशाची इकॉनॉमिक डेव्हलपमेंट कशा पद्धतीने करायची आहे ते तिथल्या जॉग्रफीवर डिपेंड असतं किंवा कुठल्या प्रदेशाची इकॉनॉमिक डेव्हलपमेंट कशा पद्धतीने झालेली आहे ते पण आपल्या जॉग्रफीवर डिपेंड असतं. बघा, जसं नॉर्थ ईस्टची डेव्हलपमेंट कशी झाली आहे आणि पठारी राज्यांची डेव्हलपमेंट कशी झालेली आहे ते डिफर करतं. ठीक आहे, तर मग इकॉनॉमिक डेव्हलपमेंटसाठी जॉग्रफी हा खूप महत्वाचा भाग आहे. जॉग्रफी समजला तर तुम्हाला तिथली इकॉनॉमिक डेव्हलपमेंट वर भर देता येईल. त्यानंतर कृषी आणि पायाभूत सुविधा. आता कृषीबद्दल बघू आधी. कुठल्या प्रदेशात कुठलं उत्पादन होतं हे मी तुम्हाला आत्ताच सांगितलंय. ज्या प्रदेशात ज्या पद्धतीचं उत्पादन होत असेल त्या पद्धतीचं मग आपण म्हणजे तिथली इकॉनॉमी आणि इकॉनॉमी कशाच्या बेसिसवर असते तर जॉग्रफीच्या. म्हणजे इन शॉर्ट असं समजायचं की जॉग्रफी हा सगळ्या जीएस ला टच करणारा सब्जेक्ट आहे. ठीक आहे, त्यानंतर येतात पायाभूत सुविधा. तर पायाभूत सुविधांचा विषय असा आहे बघा की जर डोंगरी म्हणजे डोंगराळ भाग असेल आणि पठारी प्रदेश असेल किंवा आपण आता कोकणचा भाग म्हणतो तो समुद्रकिनारी आहे, प्रत्येक ठिकाणची डेव्हलपमेंट बघा वेगवेगळी आहे. त्या प्रदेशानुसार तिथली इन्फ्रास्ट्रक्चर तिथे उभं करण्यात येतं. जसं पठारी प्रदेशामध्ये ज्या पद्धतीने आपण इन्फ्रास्ट्रक्चर तयार करतो, जसं पुणे साईडला असेल किंवा सातारा सांगली किंवा मराठवाडा असेल, नागपूर साईडला असेल, या भागात आपण जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करू शकतो तेच इन्फ्रास्ट्रक्चर आपण कोकणात नाही डेव्हलप करू शकत. तिथे बऱ्याच प्रमाणात घाट आहेत, सह्याद्रीचा घाटमाथा असेल त्या भागात नाही डेव्हलप करू शकत. जसं मी आत्ताच एक्झाम्पल दिलं तुम्हाला, नॉर्थ ईस्टचा भाग आहे त्या भागात पण आपण नाही डेव्हलप करू शकत. त्या पद्धतीने तिथे BRO रस्ते बांधणीचं जरी काम असेल तरी ते आपण नॅशनल हायवे अथॉरिटी नाही करू शकत, तर ते काम BRO ला द्यावं लागतं. हा फरक या सगळ्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून इन्फ्रास्ट्रक्चर जर तुम्हाला कुठे काय करायचं हे समजायचं असेल तर तुम्हाला तिथली जॉग्रफी माहित पाहिजे, तिथली तुम्हाला टोपोग्राफी माहित पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर एन्व्हायरमेंट. आणि एन्व्हायरमेंट असं समजा की जॉग्रफीचा लहान भाऊ आहे. मग एन्व्हायरमेंट जॉग्रफी, तुम्हाला एन्व्हायरमेंट समजायचं आहे तर जॉग्रफी माहिती पाहिजे. कुठल्या क्लायमॅटिक कंडिशनमुळे एन्व्हायरमेंटवर काय फरक पडतो हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणून इथे पण तुम्हाला जॉग्रफी ऑप्शनल हा हेल्प करू शकतो. त्यानंतर आहे डिझास्टर मॅनेजमेंट. आता बघा, जर जिल्हाधिकारी किंवा उपजिल्हाधिकारी यांची पोस्टिंग जी असते ती एक डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी म्हणून केली जाते. मग त्यांचं काम असतं की तिथले डिझास्टर त्या त्या ज्या ज्या प्रदेशाचं डिझास्टर वेगवेगळ्या पद्धतीचं असेल, जसं जपानमध्ये बघा, मी फॉर एक्झाम्पल देते, तुम्हाला जपानमध्ये जाऊन काम नाही करायचंय पण सांगतेय जस्ट जपानमध्ये भूकंप येतात, मग तिथलं डिझास्टर काय आहे की तिथे कंटिन्यू भूकंप येतात. मग तिथे डिझास्टर मॅनेजमेंट कशा पद्धतीने केलं पाहिजे तर ते तुम्हाला जॉग्रफी सांगते. कसं, जसं आपण Pacific ring of फायरवर भूकंप येतात हे बघतो, मग अशा पद्धतीने आपल्याला ते कळतं की पॅसिफिक रिंग ऑफ फायरच्या क्षेत्रामध्ये काय केलं पाहिजे डेव्हलपमेंट. भारताचं उदाहरण घेतलं तर नॉर्थ ईस्ट साईडचा जो भाग आहे त्या भागात भूकंपांची तीव्रता जास्त असते ऍज कम्पेअर टू पठार. मग पठारावरचं डिझास्टर मॅनेजमेंट काय आहे, जसं आता मुंबईच्या किनाऱ्यालगत किनारी भागात काही कधी कधी वादळं येतात आणि ओडिसाच्या किनारपट्टीवर आपल्याला भरपूर वादळं बघायला मिळतात, पश्चिम बंगालचं नुकसान भरपूर होतं. मग अशा ठिकाणी पोस्टिंग झाल्यानंतर अशा विशिष्ट प्रदेशासाठी आपण डिझास्टर मॅनेजमेंट म्हणून काय काम करू शकतो. जसं सह्याद्रीच्या घाटमाथ्याच्या एरियात बघा लँडस्लाईड होत असतात नेहमी नेहमी, मग तिथली ती लँडस्लाईड कशामुळे होते, आपण ती कशी रोखू शकतो, हे आपल्याला डिझास्टर मॅनेजमेंटसाठी हेल्प करू शकतो. जेव्हा तुम्हाला जॉग्रफी माहिती असेल तेव्हा तुम्हाला डिझास्टर मॅनेजमेंटच्या उपाययोजना खूप चांगल्या पद्धतीने करता येतील. ठीक आहे. त्यानंतर आता म्हणाल मॅडम तुम्ही काही बोलता, एसे मध्ये कुठं जॉग्रफी आला, तर जॉग्रफिकल एसे नसतात बघा, जॉग्रफी या विषयावर कधी एसे येत नाही, पण जे विषय असतात एसेचे ते जॉग्रफी रिलेटेड असतात. जसा अर्बनायझेशन म्हणजे आपण ज्याला शहरीकरण म्हणतो, शहरीकरण ही सध्या जॉग्रफी मधली समस्या आहे आणि आयोगाने या विषयावर बऱ्यापैकी प्रश्न विचारून झालेले आहेत बघा, की नागरीकरणाच्या समस्येवर उपाय असतील किंवा आपण ऑप्शन म्हणजे जे वन लाईनर असते त्याच्यात आपण समस्या असतील तर समस्येमध्ये नागरीकरण दिसतं आपल्याला, तर ते कोणाशी संदर्भात आहे, जॉग्रफीशी संदर्भात प्रश्न असतो तो. त्यानंतर आपण ते क्रम बघतो ना, पाडे, गाव, नगर, सन्नगर, महानगर वगैरे वगैरे, तो कन्सेप्ट इथे तो या टॉपिक मधला आहे. त्यानंतर रिसोर्सेस, त्या भागात काय काय रिसोर्सेस आहे, रिसोर्सेसवर आपल्याला एसे लिहायला येतो, मग त्या भागात कुठले रिसोर्सेस आहे हे आपल्याला कुठून कळणार आहे, ज्यावेळी आपण जॉग्रफी शिकू. म्हणजे कोकण आणि विदर्भाच्या भागात आपल्याला काय मिळतं, खनिजे मिळतात, मधल्या पट्ट्यामध्ये खनिजे नाहीत, मग ते रिसोर्सेस आपल्याला कुठून माहित होतात, ज्यावेळेस आपण जॉग्रफी शिकतो. आणि इन डेप्थ माहिती कुठे होते, ज्यावेळेस आपण जॉग्रफी ऑप्शनल घेतो. ठीक आहे. नंतर पॉप्युलेशनचे प्रॉब्लेम, आपले लोकसंख्या हा आपल्या देशासाठी, आपण आता सध्या जगात फर्स्ट नंबरला आहोत, चायनाला मागे टाकून आपण फर्स्ट झालेलो आहोत लोकसंख्येच्या बाबतीत. तर जी पॉप्युलेशनची जी समस्या आहे आपली ती पण आपल्याला कंट्रोल करायची, तर आपल्याला पॉप्युलेशनचे धोरणं जी आहेत, लोकसंख्या धोरणं आहेत, ते आपल्याला जॉग्रफीला शिकायला आहेत बघा. तर ते जर डिटेल माहिती असेल तर आपण त्या एसे मध्ये त्या पद्धतीने आणखी जास्त मार्क्स स्कोर करू शकतो. म्हणजे बघा आता आपण चार भाग बघितले, मी तुम्हाला पहिल्या स्लाइड मधला पहिला पॉइंट खूप डिटेल समजून सांगितला आहे की जॉग्रफी ऑप्शनल हा तुम्हाला जीएस मध्ये कुठे कुठे हेल्प करतो. एक GS 1 मध्ये, GS 2 मध्ये, GS 3 मध्ये आणि SA मध्ये. ठीक आहे, ओके. बघा आता त्यानंतर प्रिलिम्स मध्ये हा हेल्प करतो बघा. आता प्रिलिम्स मध्ये ऑब्व्हियसली आपल्याला जॉग्रफी जर ऑप्शनल घेतला तर जॉग्रफी तर आहेच आहे, त्याचा फायदा होतोच. ऍग्रिकल्चरवर एखाद दोन प्रश्न असतात आपल्याला राज्यसेवेला. ऍग्रिकल्चरचा प्रश्न जनरली ऑलमोस्ट काही मुलं ऍग्रिकल्चर स्किप करतात, तर जर जॉग्रफी ऑप्शनल असेल तर आपल्याला तो स्किप करायचा विषयच येत नाही, तो वाचावाच लागतो आणि तो डिटेलमध्ये वाचला तर आपले 2 मार्क्स जास्त वाढू शकतात. आणि तुम्हाला माहिती आहे 2 मार्काचं महत्व किती असतं, मुलांचे पॉईंट पॉईंटने रिझल्ट जातात, त्यामुळे याला हलक्यात घ्यायचं नाही.
एन्व्हायरमेंटचे 5 प्रश्न राज्यसेवेला आहेत. ठीक आहे, आता MPSC कंबाईनला पण एखाद प्रश्न एन्व्हायरमेंट संदर्भात करंटचा असेल किंवा तो येतो, त्यामुळे इथे पण तुम्हाला स्कोर करायला स्कोप आहे. आणि मॅप, जर तुमचे मॅप चांगले असतील ना तर तुम्ही एखादा प्रश्न सपोज तुमच्या वाचण्यात जरी नसेल, तुमच्या वाचनात तो प्रश्न आलेला नसेल आणि तुमचं जिओग्राफी ऑप्शनल आहे, तर तुम्ही त्या बेसिसवर मॅप्सच्या इमॅजिनेशनवर तो प्रश्न टॅकल करू शकता. म्हणजे या चारही सब्जेक्टमध्ये तुम्हाला प्रिलिम्स मध्ये जिओग्राफी ऑप्शनल हा हेल्प करणार आहे. त्यानंतर भूगोल बघा, जिओग्राफी हा विषय बघा थिंकर्सचा नाहीये. थिंकर्स म्हणजे आता जसं इकॉनॉमिक्स मध्ये थिंकर्स आहे, पॉलिटीमध्ये थिंकर्स आहेत, की हे जे तत्वज्ञ असतात ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने थेरीज लिहितात. ठीक आहे, तर ते थेरीज या विषयामध्ये नाही आहेत. काही थेरीज आहेत ज्या जिओग्राफीच्या जॉग्राफर आहेत त्यांनी विशिष्ट थेरीज लिहिल्या आहेत, पण तेवढ्या प्रमाणात थिंकर्स या विषयामध्ये तुम्हाला मिळत नाही आणि त्यामुळे हा सब्जेक्ट असा स्ट्रेट फॉरवर्ड होतो. जसे फिलॉसॉफिकल काही सब्जेक्ट आहेत त्यात भरपूर थिंकर्स असतात, तर त्या थिंकर्स नुसार प्रत्येक थिंकर नुसार ती एक डेफिनेशन चेंज होते, मग त्यानुसार आपल्याला लिहिता आलं पाहिजे, त्याची व्याख्या जशीच्या तशी आपल्याला लिहिता आली पाहिजे. तर इथे हा प्रॉब्लेम तुम्हाला होणार नाही. एकदा तुम्हाला विषय समजला की तो पेज तुमच्या शब्दात पेपरवर उतरवायचा, आन्सर स्ट्रेट फॉरवर्ड लिहू शकता. त्याच्याचमुळे तेच सांगितलं मगाशी मी तुम्हाला की थिंकर्स नाहीत, त्यामुळे तुम्हाला ऑप्शनल आन्सर स्ट्रेट फॉरवर्ड असते. चालू घडामोडी ज्या असतात ना बघा, काही सब्जेक्ट असे आहेत की ज्याच्यासाठी सेपरेट तुम्हाला चालू घडामोडी वाचाव्या लागतात. जसं पॉलिटी झालं, इकॉनॉमिक झालं, ह्याला सेपरेट आपण रेग्युलर चालू घडामोडींच्या व्यतिरिक्त तुम्ही चालू घडामोडीला तुम्हाला वेळ द्यावा लागतो. जिओग्राफी सब्जेक्टमध्ये तसं नाही, जे चालू घडामोडी तुम्ही रेग्युलर मध्ये वाचता त्याच चालू घडामोडी तुम्हाला जिओग्राफीसाठी असतात. फक्त एवढंच की ज्या चालू घडामोडी रेग्युलर मध्ये वाचतोय त्या करंटचं आपण जिओग्राफीशी रिलेट करायचं. म्हणजे एखादं लोकेशन आपल्याला जर करंटमध्ये आलं असेल तर त्याचा मॅप बघायचा, त्याच्या आजूबाजूच्या सगळे कंट्रीज बघून घ्यायचा, समुद्र आहेत का बघायचे, त्या तिथे मुख्य नदी आहे एखादी, कुठलं तलाव किंवा सरोवर असेल, आणखी कुठले मिनरल्स असतील, काही स्पेसिफिसिटी असेल तिथली, त्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही बघून घेतल्या तर तुम्हाला वेगळं काही खूप करायची गरज पडत नाही. ठीक आहे, म्हणजे असा खूप असा डायनामिक तो लेवलला जात नाही. केस स्टडीज कमी असतात, म्हणजे भूगोलच्या केस स्टडीज हिस्ट्री किंवा पॉलिटिक्स पेक्षा थोडी प्रमाणात कमी असतात केस स्टडीज, त्यामुळे तिथे पण खूप जास्त एफर्ट घ्यायची गरज पडत नाही.
आता बघा, शेवटच्या पॉइंटचं म्हणणं काय आहे, प्रत्येक वर्षी 10 जी आपण आता लिस्ट बघितली, सपोज UPSC result लागला, UPSC ची लिस्ट बघितली, त्यामध्ये प्रत्येक वर्षी टॉप 10 ची लिस्ट बघायची. टॉप 10च्या लिस्टमध्ये तुम्हाला प्रत्येक वर्षी 2 ते 3 जॉग्राफी ऑप्शनल दिसतात. त्यामुळे हा सब्जेक्ट घेण्याची जी रेट आहे तो खूप जास्त आहे. टॉप 10 मध्ये हा सब्जेक्ट येतो याचा अर्थ तुम्हाला हा सब्जेक्ट रँक होल्ड करण्यासाठी स्वतः पोटेन्शियल ठेवतो. म्हणून एक लक्षात ठेवा की जॉग्राफी जर घेतला तुम्ही, या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही व्यवस्थित पद्धतीने करा आणि जर टॉप 10 मध्ये 3 जर जॉग्राफी ऑप्शनल असतील तर या सब्जेक्टमध्ये नक्कीच तुम्हाला रँक मिळवून देण्याचा पोटेन्शियल आहे. मी असं म्हणत नाहीये की तुम्ही जेवढ्या जागा असतील, जेवढे रँक जेवढ्यांना मिळाले असतील सगळ्यांचं चेक करा. मी टॉप 10 बद्दल बोलतेय आणि ते तुम्ही वाटल्यास तुम्ही स्वतः ही गोष्ट चेक करू शकता. ठीक आहे, नेक्स्ट आपण बघू. बघा, ऍव्हरेज मार्क्स पेक्षा तुम्ही ना जॉग्राफीमध्ये जास्त स्कोअर करू शकता. म्हणजे कसं, तर जेवढा वेळ तुम्ही इतर सब्जेक्टला देताय ना तेवढाच वेळ जर तुम्ही जॉग्राफीला दिला तर तुम्ही ऍव्हरेज पेक्षा जास्त स्कोअर करू शकता. जनरली ऑप्शनलचा जो स्कोअर असतो ऍव्हरेज तो 280 ते 300च्या दरम्यान कुठेतरी खेळतो ऍव्हरेज स्कोअर. पण जॉग्राफीमध्ये जास्तीत जास्त तुम्ही 300 प्लस म्हणजे 325 पर्यंत मार्क्स घेऊ शकता तेवढाच वेळ देऊन. इतर सब्जेक्टला तेवढाच वेळ देऊन 280 ते 300 मार्क्स जातात आणि जॉग्राफीला 325 पर्यंत जाऊ शकतात. म्हणजे आपण 300 प्लस जरी कन्सिडर केलं तरी आपण फायद्यात असतो. आणि तुम्हाला माहिती आहे की 25 मार्क्स 20 मार्क्स यांची लीड किती महत्वाची असते तुमचा रँक डिसाईड करण्यासाठी. ठीक आहे, त्यानंतर बघा जॉग्राफीमध्ये 300 प्लस आपण स्कोअर करू शकतो, हे बघितलं आपण. In geography there is no subjectivity like humanities subject. मी तुम्हाला तेच सांगितलं की याच्यात सब्जेक्टिव्हिटी नाहीये, म्हणजे तुम्हाला घुमून फिरून आन्सर लिहायचं काम नाही. ज्या पद्धतीने जसं सायकोलॉजी असेल, सोशिओलॉजी असेल, तत्वज्ञानाचे जे सब्जेक्ट असतात त्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला थोडं खूप विचार करून खूप असं वास्ट पद्धतीने आन्सर लिहावं लागतं. इथे तसं करायची गरज पडत नाही. आणि याचा फायदा असा होतो बघा की तुम्हाला चेक करणारा जो असतो म्हणजे आन्सर चेकर्स जे असतात त्या चेकर्सचा आन्सर जे आहे ते एका शिक्षकाचा आन्सर दुसऱ्या शिक्षकाशी मॅच करतं. आता मी जर एखादा आन्सर चेक करत असेल आणि आणखी एखादा व्यक्ती चेक करत असेल, तो त्याच्या विचाराने आन्सर बरोबर आहे की नाही ते ठरवतो आणि मी माझ्या विचाराने ठरवते की बरोबर या आन्सरला किती मार्क्स द्यायचे. तर मग असा डिफरन्स जो आहे तो जॉग्राफीत तुम्हाला अजिबात पाहायला मिळत नाही. म्हणून हा सब्जेक्टिव्ह त्या पद्धतीने नाहीये. त्यामुळे तुम्हाला कन्सेप्ट समजले, जे उत्तर मी देणार बरोबर आहे. तर क्लायमेट मान्सून का येतो भारतात, तर भारतात येणारा मान्सून का आहे त्याची थेरी एकच आहे आणि ती थेरी दुसऱ्या शिक्षकासाठी चेंज होणार नाहीये. त्यामुळे मी पण उत्तर तेच देणार आणि दुसरा शिक्षक पण उत्तर तेच देणार, म्हणून तुम्हाला इथे मार्क्स वाढण्याचे चान्स जास्त असतात. आणि इथे बघा आपण तुम्ही 10 पैकी 8 हा स्कोर तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता. जनरली UPSC च्या आन्सर रायटिंग मध्ये बघायला मिळतं की 10 पैकी 8 हा स्कोर खूप चांगला असतो आणि जिओग्राफी मध्ये तो पॉसिबल आहे. ठीक आहे, तर त्यामुळे आपण चांगल्या पद्धतीने स्ट्रेट फॉरवर्ड आन्सर लिहिलं, मॅप रिडिंग चांगलं केलं, मॅप चांगल्या पद्धतीने ड्रॉ केले, ट्री डायग्राम केल्या, कन्सेप्ट व्यवस्थित लिहिले, तर तुम्ही आरामात 10 पैकी 8 स्कोर करू शकता. ठीक आहे, हा बघा 2023 ला जिओग्राफी ऑप्शनलला मॅक्झिमम स्कोर होता बघा 327. हा मी टेक्निकल सब्जेक्ट सोडून म्हणते, टेक्निकल सब्जेक्ट यात इन्क्लूड नाहीयेत. टेक्निकल सब्जेक्ट जर सोडले तर मॅक्सिमम स्कोर 327 एवढा आलेला आहे 2023 ला. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता याची अप्पर लिमिट किती आहे. 327 is not a joke in geography optional. ठीक आहे, त्यामुळे विचार करा. अभ्यासक्रम वास्ट आहे, मी तुम्हाला तोट्यामध्ये हे सांगितलंच होतं, अभ्यासक्रम थोडा वास्ट आहे पण त्याचा तुम्ही कशा पद्धतीने उपयोग करता बघा. अभ्यासक्रम जरी वास्ट असेल तरी किती मोठ्या प्रमाणात तो ओव्हरलॅप करतोय हे आपण आधीच बघितलं. त्यामुळे वास्ट असलेला अभ्यासक्रम तुम्ही मोल्ड करून कशा पद्धतीने यूज करता त्याच्यावर डिपेंड करतं तुमचा स्कोर कसा असेल. ठीक आहे, त्यानंतर आहे लास्ट. आता आपण एक UPSC चा रिपोर्ट बघू. त्या रिपोर्टनुसार किती मुलं, किती विद्यार्थी किंवा किती प्रिलिम्स पास असणारे विद्यार्थी जिओग्राफी ऑप्शनल चॉईस करतात ते. हा लेटेस्ट रिपोर्ट आहे UPSC चा, त्याच्यानुसार बघा PSIR ला 1863 विद्यार्थी चॉईस करतात, सोशिओलॉजी 1243 45 आणि जिओग्राफीला 1322. तर 1322 हा आकडा काही छोटा नाहीये, हा टॉप 5 म्हणजे टॉप 3 मधील जिओग्राफी ऑप्शनल येतो बघा घेणाऱ्यांची संख्या, आणि त्याच्यापैकी रेट किती आहे हे तुम्हाला मी सांगितलं, 5 ते 60% रेट असतो. ठीक आहे, आणि आणखी एक गोष्ट सांगायची राहिली तुम्हाला, मी मॅप्स बद्दल जे बोलले तर मॅप्स बद्दल असं इरा सिंघल नावाच्या IAS ऑफिसरचं नाव तुम्ही ऐकलं असेल, तर त्या रँक होल्डर फर्स्ट रँकर होत्या, त्यांचा हा जिओग्राफी ऑप्शनल होता. तर त्यांचं म्हणणं असं होतं की मला इंटरव्ह्यू मध्ये पास झाल्यानंतर इंटरव्ह्यू मध्ये ते असं बोलले होते की मला अजूनही खूप चांगल्या पद्धतीने मॅप्स ड्रॉ करता येत नाहीत.
त्यामुळे लक्ष करा, त्या व्यक्तीचा फर्स्ट रँक आहे, जॉग्रफी ऑप्शनल आहे, खूप चांगल्या पद्धतीने मॅप नाही ड्रॉ करता येत तरी पण फर्स्ट रँकर आहेत, म्हणून विचार करा तुम्ही ही तुमची कमजोरी तुमच्या पद्धतीने हँडल करू शकता. म्हणून फक्त एका की माझा मॅप चांगला नाहीये, मला ड्रॉ करता येत नाही, या बेसिसवर तुम्ही जॉग्रफीला रिजेक्ट करताना थोडा विचार करा. ठीक आहे. सर्व क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी भूगोलाला समान न्याय देण्याची गरज आहे. म्हणजे तुम्ही जर बघा, आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, कुठल्याही फॅकल्टीचे असा, जॉग्रफीला तुम्हाला सारखाच वेळ द्यावा लागतो. असं नाही की माझं मेडिकल आहे म्हणून मला, म्हणजे मेडिकलचा तर काही विषयच नाही, आर्ट्स वाल्यांना पण तेवढा डीप नसतं जेवढा ऑप्शनलला आहे, जेवढा आपण ग्रॅज्युएशनला पण शिकत नाही ना तेवढा पण डीप, खूप जास्त डीप असतो. म्हणून असं नाही की आर्ट्स आहे तर म्हणून त्यांना खूप सोपं पडेल. UPSC सगळ्यांसोबत समान न्याय करते आणि आता MPSC पण तेच करणार आहे. जसं आपण UPSC ला बघतो त्या पद्धतीने आपण आता MPSC ला डील करणार. त्यामुळे बॅकग्राऊंड आहे की नाही हे मॅटर करत नाही. याच्यासाठी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस आपण ऑप्शनल कसा चूज करायचा या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की बॅकग्राऊंड टेक्निकल सब्जेक्टला कुठल्या सब्जेक्टला टेक्निकल नॉलेज लागतं, कुठल्याला नाही लागत. तर हा जो जॉग्रफी सब्जेक्ट आहे याला आपल्याला तितकंसं टेक्निकल नॉलेजची गरज नाही. फक्त एकदा हाती घेतल्यानंतर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने हा विषय समजला पाहिजे आणि समजल्यानंतर हा विषय चांगल्यात चांगले मार्क्स तुम्हाला आणून देऊ शकतो. त्यामुळे विचार करा, शांततेत परत एकदा हा व्हिडिओ बघा, एक एक पॉइंट नोट डाऊन करा. तुमच्या लिस्टमध्ये जॉग्रफी सब्जेक्ट असेल तर जॉग्रफीला ज्या ज्या पद्धतीने मी डील केलेला आहे त्या त्या पद्धतीने तुम्ही त्या वेने जा आणि जॉग्रफी करायचा की नाही करायचा ते फायनल करा. मी परत व्हिडिओमध्ये हेच सांगेल की जॉग्रफी घ्या म्हणून मी तुम्हाला कन्व्हिन्स करत नाहीये. ज्या गोष्टी जॉग्रफी बद्दल महत्वाच्या आहेत त्या तुमच्यापर्यंत डिलिव्हर करण्याचा प्रयत्न मी खूप चांगल्या पद्धतीने केलाय आणि असाच प्रयत्न पुढे पण माझा राहील. तर तुम्ही तुमचा विषय नक्कीच फायनल करून परीक्षेमध्ये चांगल्यात चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळवा त्यासाठी. आणि व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. आणि अशाच अपडेट्स बद्दल तुम्हाला माहिती मिळवायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.